नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आलेली चौसष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती सावनेर, आवक आलेली दोन हजार चारशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा, जात आहे एक ए चार लांब स्टेपल, आवक आलेली तीनशे नव्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती मारेगाव, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली चारशे अठ्ठ्याऐंशी क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार नऊशे पंचवीस रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पंचवीस रुपये. त्यानंतरची बाजार समिती पारशिवनी, जात आहे एच चार मध्यम स्टेपल, आवक आलेली सहाशे चोवीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड, जात आहे लोकल, आवक आलेली तीनशे अडतीस क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार तीनशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे साठ रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती देऊळगाव राजा, जात आहे लोकल, आवक आलेली सहाशे क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार दोनशे रुपये, कमाल दर भेटले आठ हजार ऐंशी रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार आठशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा, जात आहे लोकल, आवक आलेली सातशे शहात्तर क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा माडेली, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार सातशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खांबडा, जात आहे लोकल, आवक आलेली दोनशे चोपन्न क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सातशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल, जात आहे लोकल, आवक आलेली एकशे दहा क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार तीनशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार दोनशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मांडळ, जात आहे लोकल, आवक आलेली पासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार तीनशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली सहा हजार पाचशे क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे पन्नास रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली एक हजार दोनशे पन्नास क्विंटलची, किमान दर भेटले सात हजार पंच्याहत्तर रुपये, कमाल दर भेटले सात हजार नऊशे रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आलेली दोन हजार तीनशे क्विंटलची. किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार आठशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार सातशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भिवापूर, जात आहे वरलक्ष्मी मध्यम स्टेपल, आवक आलेली दोनशे तीस क्विंटलची. किमान दर भेटले सात हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक दर भेटले सात हजार तीनशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.